सगळ्यात अवघड खेळ जिथं बुद्धिमत्ता, वेळेचं भान आणि प्रतिस्पर्धक काय करेल याचा अंदाज बांधत पुढचं पाऊल टाकावं लागतं, अशा चेस किंवा ज्याला बुद्धिबळ म्हणतात त्या क्षेत्रातून मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या मुलीनं इतिहास घडवलाय. Divya Deshmukh women's chess world cup champion ठरली आहे. दिव्यानं फायनलमध्ये भारताच्या कोनेरू हम्पी हिचा पराभव करत ते टायटल जिंकलंय. Divya women's chess world cup जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. दिव्या आधी कोणत्याही भारतीय महिलेला अशी कामगिरी करता आली नव्हती. दिव्याच्या या विजयानंतर सोशल मीडियावर तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. दिव्याने हे वर्ल्ड कप नक्की कसं जिंकलं, आतापर्यंतचा तिचा प्रवास कसा होता, तिचं ट्रेनिंग कसं झालं, हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. World chess champion फायनलमध्ये दोन्ही स्पर्धक या भारताच्याच होत्या. कोनेरू हम्पी आणि divya deshmukh या भारताच्या कंटेस्टंट दोघीही भारतातल्या होत्या. त्यामुळे भारतातच हा वर्ल्ड कप येणार हे तर निश्चित होतं. मात्र दोघींपैकी या वर्ल्ड कपवर महाराष्ट्राचा ठसा उमटणार का याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. दिव्यानं चाली करत कोनेरूला पराभूत केलं. विजय मिळवताच दिव्याच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहायला मिळाले. तिला स्वतःलाच यावर काही क्षण विश्वास बसत नव्हता. तर दुसऱ्या बाजूला कोनेरू हम्पीला अंतिम फेरीत येऊन पराभूत व्हावं लागल्यानं उपविजेतेपदावरती समाधान मानावं लागलं. दिव्याने हे पद नेमकं कसं मिळवलं? दिव्या आणि कोनेरू यांच्यातील अंतिम फेरीतील दोन सामने बरोबरीत राहिले. अंतिम फेरीतील पहिला सामना हा शनिवारी म्हणजे सव्वीस जुलैला झाला. दिव्याला तेव्हाच वर्ल्ड कप जिंकण्याची संधी होती, मात्र दिव्याकडून अखेरच्या क्षणी चूक झाली. कोनेरूनं याचाच फायदा घेत कमबॅक केलं आणि अंतिम फेरीतील पहिला सामना हा एक एक ने बरोबरीत राहिला. त्यानंतर रविवारी म्हणजे सत्तावीस जुलैला अंतिम फेरीतील दुसरा सामनाही बरोबरीत सुटला. दुसऱ्या सामन्यातही एक एक असा स्कोर होता. त्यामुळे आता टाय ब्रेकरनं विजेता निश्चित होणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. दिव्या नेमकी कोण आहे आणि तिचा आतापर्यंतचा प्रवास कसा राहिलाय ते सुद्धा आपण बघूयात. भारतीय बुद्धिबळ विश्वात आजवर एकही महिलेला जे जमलं नाही ते दिव्यानं अवघ्या एकोणीसाव्या वर्षी करून दाखवलं. तिनं अगदी लहानपणीच बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली होती. divya deshmukh हिचा जन्म हा दोन हजार पाच साली महाराष्ट्रातल्या Nagpur मध्ये झाला. लहानपणापासूनच तिला बुद्धिबळाची खूप आवड होती. पाचव्या वर्षीच तिनं बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. आई वडिलांनी सुद्धा तिचा उत्साह आणि तिचा इंटरेस्ट बघून तिला प्रोत्साहन दिलं, तिला मार्गदर्शन दिलं. देशमुख कुटुंबीय हे खरं तर त्यांच्या व्यवसायानं हे डॉक्टर्स आहेत. Nagpur च्या भारतीय विद्याभवन सिव्हिल लाईन्स शाळेची दिव्या ही विद्यार्थिनी आहे. लहान वयातच दिव्यानं शालेय, जिल्हा आणि राज्यस्तरीय स्पर्धेत दमदार कामगिरी केली. या स्पर्धा तिनं जिंकल्या. त्यानंतर तिनं राष्ट्रीय स्पर्धेतही ठसा उमटवला. या कामगिरीच्या जोरावर तिची भारतीय टीममध्ये निवड झाली. परदेशातील स्पर्धांमध्येही दिव्यानी अशीच छान कामगिरी केली. दोन हजार पंचवीस हे वर्ष तिच्यासाठी खरं तर निर्णायक ठरलं. दिव्यासाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप महत्त्वाचं होतं तिच्या कारकिर्दीसाठी, कारण या वर्षी तिच्या कारकिर्दीला कलाटणी मिळाली. दिव्यानं याच वर्षी ऐतिहासिक विजय मिळवला. लंडनमध्ये झालेल्या वर्ल्ड टीम ब्लिट्झ Championship स्पर्धेत दिव्यानं जगातल्या नंबर वन महिला खेळाडू हो यिफान, जी चीनची आहे, तिला हरवलं. या विजयासह दिव्यानं संपूर्ण जगाचं लक्ष हे तिच्याकडे वेधून घेतलं होतं.
दिव्याच्या विजयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिचं भरभरून कौतुक केलं. यशाची हीच कमान दिव्यानं या स्पर्धेतही सांभाळली आणि आत्तासुद्धा तिनं मोठा विजय मिळवला. दिव्यानं या विजयानंतर प्रतिक्रिया देत ती असं म्हणाली की याचा अर्थ मला अजून पूर्णपणे कळलेला नाहीये, मला हे प्रोसेस करायला थोडा वेळ लागेल. बहुतेक माझ्या नशिबात हे होतं, कारण याआधी माझ्याकडे एकही नॉर्म नव्हता, असं ती यावेळेला म्हणाली. ही स्पर्धा ज्या वेळेला ती जिंकली, ज्या क्षणाला ती जिंकली, त्यानंतर तिला तिचे अश्रू अनावर झालेले होते. तिच्या डोळ्यात आपण पाणी बघितलं आणि तिने सगळ्यात पहिले आजूबाजूला बघून तिची आई कुठे आहे हे बहुतेक ती शोधत असावी, कारण त्यानंतर तिने तिच्या आईला जाऊन मिठी मारली आणि त्या दोघींच्याही डोळ्यात आनंद अश्रू होते. दिव्याचं हे यश अर्थातच महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि महाराष्ट्राला तिचा नक्कीच यामुळे अभिमान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.